रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही म्हणाल की दररोज नमस्कार म्हणणारा हा व्यक्ती आज रामकृष्ण हरी का म्हणतोय? कारण विषय आजचा थोडा वेगळा आहे आणि सर्वात चर्चेचा देखील आहे. ज्या व्यक्तीबाबत आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपल्या विनोदी शैलीपूर्ण कीर्तनातून समाज प्रबोधनाचं काम केलं आहे. मात्र मागील एका घटनेमुळं आज त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. साहजिकच आहे, एखादी व्यक्ती जेव्हा प्रकाश झोतात असते तेव्हा सगळ्यांची नजर त्यावर खिळलेली असते. असंच काहीसं निवृत्ती काशीनाथ देशमुख यांच्या बाबतीत झालंय. यांना आपण सर्वच जण इंदुरीकर महाराज म्हणून सर्वत्र ओळखत असतो. महाराष्ट्रात असं कोणीच नसेल ज्यांना हे नाव माहीत नसेल. मात्र कधीकधी एखादी गोष्ट अशी घडते की ज्यामुळं माणसाला लोकांच्या तीव्र टीकेला सामोरं जावं लागतं आणि इंदुरीकर महाराज हे कायम आपल्या वक्तव्याच्या माध्यमातून या ना त्या कारणानं सतत चर्चेत असतात. तर मंडळी, आता तुम्हाला समजलंच असेल मी आज कोणाबद्दल बोलतोय आणि कोणाविषयी बोलतोय ते. मुळात यावेळी विषय जरी इंदुरीकर महाराज यांच्या वैयक्तिक जीवनाचा असला तरी मी अधिक काही जास्त बोलणार नाही. पण हुकून चुकून एखादा शब्द माझ्या तोंडून निघाल्यास मी त्यासाठी अगोदरच क्षमा मागतोय. कुठल्याही प्रकारे मला यातून कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत. मात्र आपला जो उद्देश आहे तो आम्ही देखील सोडू शकत नाही. यानुसार जे झालं आणि जे घडतंय त्यावर बोलणं हे क्रमप्राप्त आहे. यात काही कोणाला शंका घ्यायची कारण नाही आहे. मंडळी, इंदुरीकर महाराज यांनी वारकरी संप्रदायाची पताका आपल्या खांद्यावर घेऊन कीर्तनाच्या माध्यमातून आपले विचार, आपली भूमिका ते सतत मांडत समाजाचं प्रबोधन केलं आहे. हे त्रिकाल सत्य आहे, त्यावर कोणी देखील प्रश्न उपस्थित करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांना मानणारा चाहता वर्ग आज महाराष्ट्रात मोठा आहे, हे देखील नाकारू शकत नाही. मात्र ज्यावेळी आपण एखाद्या क्षेत्रात प्रभावी काम करत असतो तेव्हा जनता आपल्याला डोक्यावर घेते आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी देखील मिळाली की माणूस कायम चर्चेत असतो. मग त्यांनी केलेली प्रत्येक कृती, त्यांचं वक्तव्य याकडं समाज माध्यमांसोबतच नागरिकांचं देखील लक्ष लागलेलं असतं. ते नाकारून चालणार नाही. इंदुरीकर महाराज म्हणतात त्यानुसार सत्य हे कोणी बदलू शकत नाही. मतमतांतर असू शकतात, त्यात दुमत नाही. मात्र यावेळी इंदुरीकर महाराज कदाचित विसरले असतील. हे कलियुग आहे, इथे कोणीच कोणाचं नसतं. आजचं युग खूप भयंकर आहे. इथे सोशल मीडियाच्या माध्यमातून माणसाचा फेस लवकर व्हायरल होतो आणि एकदा का ते व्हायरल झालं तर मग त्याच्या कर्माची नोंद या सोशल मीडियाच्या बुकमध्ये कायम नोंदवली जाते. याची आठवण आज करून देण्याची ही वेळ आहे. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा इतक्या राजेशाही थाटात रंगला की त्याची चर्चा संगमनेरच्या वसंत लॉन्समधून तर पार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्याची चर्चा सुरू झालेली आहे.
तुम्ही म्हणाल असं का बोलतोय, तर एकदा हा व्हिडिओ बघा, म्हणजे सगळं काही तुमच्या लक्षामध्ये येईल. बघितलं मंडळी, इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा साखरपुडा कसा पार पडला ते यामध्ये तुम्हाला दिसून आलं असेल की या सोहळ्याचं आयोजन संगमनेरमध्ये करण्यात आलं होतं. राजेशाही थाटात मुलीची आणि जावयाची रथावरून राजेशाही मिरवणूक, पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये गच्च भरलेलं कार्यालय, वारकरी वेशात टाळकरी बायकांनी धरलेला फेर चर्चेचा विषय ठरलेला आहे. आणि या सर्व गोष्टीमुळेच इंदुरीकर महाराज सध्या टीकेचे धनी ठरलेले आहेत. मुळात दुसऱ्यांच्या गुड्डीबाबत बोलताना आपण थोडाही विचार केला नाही महाराज, पण जेव्हा महाराष्ट्रातील जनता तुमच्या या राजेशाही थाटावर किंवा इतर गोष्टींवर बोलते तर त्यावर तुम्ही कीर्तन सोडायची भाषा वापरता. कीर्तन सोडा असं तुम्हाला कोणी म्हटलेलं नाही. तुम्ही खुशाल करा, दिवसातून 3 नाही 5 करा, आमचं काहीच म्हणणं नाही. पण किमान कीर्तनात ज्या पवित्र गादीवर उभं राहून आपण जे शब्द आपल्या श्रीमुखातून काढतात तेव्हा त्याचा परिणाम चांगला होईल की वाईट याचा देखील विचार आपण करायला पाहिजे होता. तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतोय, तर त्याचं कारण म्हणजे एकदा हा व्हिडिओ बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी अजून एकदा तुम्हाला स्पष्टपणे समजून येतील.
पोरगी नाचती लग्नात, डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माई गुड्डी ताल धरती. हा, तुही गुड्डी जाऊ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो कळन तुला.
बघितलं मंडळी, हा कर्माचं फळ आहे महाराज, हे विसरून चालणार नाही. तुम्हीच म्हणतात ना आपल्या कीर्तनातून की कलियुगात आपल्या कर्माची फळं आपल्याला याच ठिकाणी भोगावी लागतील. मग आता तेच फिरून तुमच्या समोर आलेलं आहे. त्याला सामोरं जाण्याऐवजी तुम्ही खुशाल रणांगण सोडून पळ काढताय. जेव्हा कीर्तनाच्या माध्यमातून कोणाच्या गुड्डीची तुम्ही अशा पद्धतीनं वाहवा करतात हे समाज विसरलेला नाही, त्यावेळी त्यांचा आत्मा नाही का दुखावला असेल? आता त्याच समाजातील लोकांनी तुम्हाला आणि तुमच्या गुड्डीवर प्रश्न निर्माण केला तर तुम्हाला वाईट वाटतंय? तुमच्या शब्दात अगदी सांगायचं झालं तर इतकं हलकट आपलं हृदय नसावं महाराज, कारण की लोकांना सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी स्थिती तुमची झालेली आहे महाराज. लग्न साधं केलं तरी पोरं होणार असल्याचं आपण कीर्तनाच्या माध्यमातून सांगतात, लोक मोठ्या थाटामध्ये घर बांधतात, लग्न करतात, पैशांची उधळपट्टी करतात, पण जेव्हा तुम्ही कीर्तनातून त्यांच्यावर शब्दाचा चाबूक फिरवला, मग स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात इतका खर्च का केला महाराज? सगळ्यांनाच माहिती आहे लग्न एकदाच होतं, वारंवार होत नाही. आणि पैसा माणूस त्यासाठीच कमवतो की सुख, चैन आणि मनोरंजन आपल्या आयुष्यामध्ये माणसाला खरेदी करता यावं, यासाठीच माणूस पैसा कमवत असतो. मान्य आहे की अनेकांकडे पैसे नसतात, त्यांची मदत केली पाहिजे, त्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण प्रत्येक वेळेला ज्या वेळेला लोक पैसे खर्च करतात तर त्यावेळेला तुम्ही बोट उचलतात, पण बोट उचलत असताना तुम्ही हे विसरून जातात की तीन बोटं आपल्याकडेही आहे आणि या तीन बोटामधला एक बोट आता सध्या तुम्हाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं तुमच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये जी उधळपट्टी झाली पैशाची, त्याबाबत बोलायला तुम्ही समोर नाही आहेत. मान्य आहे, तुम्ही वडील आहात, वडीलकीच्या नात्यानं तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या असेल. आता लोक तुमच्याकडे मोठ्या आशेने पाहत होते, मात्र तुम्ही तुमच्या विचारासोबत अगदी सांगायचं झालं तर गद्दारी केली महाराज. हेच लोकांना पटलेलं नाही, म्हणून लोकांनी तुम्हाला ट्रोल करायला सुरुवात केलेली आहे. बाप म्हणून तुम्ही खूप चांगले आहात, त्यात शंका नाही. तुम्ही 10 लाख नाही 10 कोटी खर्च करा, साखरपुड्यात करा नाहीतर लग्नात करा, त्यात कोणालाच आपत्ती किंवा शंका घ्यायचं कारण नाही. पण बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं चरण आपण कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना सांगत असतात ना, मग ही गोष्ट स्वतःच्या आयुष्यात तुम्ही का अंमलात आणली नाही? या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्रातील जनतेला मिळणं अपेक्षित आहे महाराज. बोलणं खूप सोपं असतं, पण आयुष्यात त्याची अंमलबजावणी करणं ही त्यापेक्षाही खूप कठीण असतं. इथेच तुम्ही चुकलेला आहात महाराज, आणि त्यामुळेच जनता तुम्हाला ट्रोल करत आहे, हे विसरून चालणार नाही. तुमच्या कीर्तनात तुम्ही दुसऱ्यांच्या मुलीबद्दल वाटेल ते वक्तव्य कराल तर ते कधीतरी फिरून तुमच्यापर्यंत येणारच होतं आणि ते आलेच. सोशल मीडियावर कुठलीच गोष्ट आता लपून राहत नाही. जेव्हा लोकांचं ते कार्टं आणि आपलं ते लेकरू म्हणत महाराष्ट्रात गावोगाव फिरत होतात, तेव्हा या गोष्टीची तुम्हाला जाण पाहिजे होती. पण कुठल्याही गोष्टीला एक लिमिट असते आणि वेळ आल्याच्या नंतर ती एक ना एक दिवस समोर येतच असते आणि हे आज तुम्हाला प्रामुख्यानं कळालंच असेल. तुम्ही कितीही नाही म्हटलं तरी सत्यापासून आता पळ काढून उपयोग नाही, त्याला तुम्हाला सामोरं जावंच लागणार आहे महाराज. पण झालेल्या गोष्टींचा आरसा दाखवणं हे जर चुकीचं असेल तर ती चूक आम्ही वारंवार करत राहू, ही आमची भूमिका असेल. आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून कीर्तन करताना दिसाल मात्र पुढच्या वेळी ज्या वेळेला तुम्ही गुड्डीबद्दल बोलाल त्यावेळेला ते तोलून मापून बोलाल किंवा तुमच्या पद्धतीनं बोलाल, हरकत नाही महाराज, पण वाद ओढून घेण्या अगोदर आपल्याही अंगावर एका दिवशी असे अंगलोट येऊ शकतं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. तुम्ही खूप स्वतः जाणकार आहात मंडळी, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतात देखील आणि सत्य तेच दाखवण्याचा आमचा खऱ्या अर्थानं उद्देश असतो. या सगळ्या गोष्टीत मी बोलण्याच्या ओघामध्ये काही नकळत बोलून गेलो असेल तर त्या संदर्भात मी माफी देखील मागतो. आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.